City News, वसा जनसेवेचा.
आदिशक्तीचा जागर करीत महिला व तरुणींचा सर्वांगीण विकास साधावा तसेच परंपरा व संस्कृतीची जपणूक व्हावी या उद्देशाने हॅलो बुलढाणा व कायस्थ कॅटर्स अँड इव्हेंट मॅनेजमेंट यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित विष्णुवाडीतील राजे लॉनमधील गरबा महोत्सव सध्या धूम करीत आहे. मातेच्या सहाव्या माळेला मेहकर लोणार मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थभाऊ खरात आणि इतर मान्यवरांनी महोत्सवाला भेट देऊन आयोजकांची प्रशंसा केली. हा कार्यक्रम संस्कृती आणि सर्जनशीलतेचा एक सुंदर मिलाफ आहे, असे आमदार सिद्धार्थ खरात म्हणाले. हॅलो बुलढाणा व कायस्थ कॅटर्स अँड इव्हेंट मॅनेजमेंट यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित गरबा 2025 महोत्सवाचे हे दुसरे वर्ष आहे. या गरबा उत्सवात गरबाच खेळला जात नाही, तर सांस्कृतिक महत्त्व देखील समजून घेतले जाते. या कार्यक्रमात पहिल्या माळेपासून मोठ्या संख्येने महिला व तरुणींनी सहभाग नोंदवत विविध वेशभूषा धारण करून गरबा नृत्याने उपस्थितांना भुरळ पाडले. सहाव्या माळेलाही आपले कलागुण सादर करत या रंगतदार व भक्तिमय कार्यक्रमाला अधिक आकर्षक बनवले. यावेळी जिल्ह्यातील लोकप्रिय असलेले उबाठाचे मेहकर मतदारसंघाचे अभ्यासू आमदार सिद्धार्थ भाऊ खरात, मेहकर शिवसेना शहर प्रमुख किशोर गारोळे, मेहकर तालुका प्रमुख निंबाजी पांडव, कायस्थ कॅटर्सचे संचालक राजेंद्र कायस्थ, माजी नगरसेवक आकाश दळवी, बुलढाण्यातील प्रतिष्ठित उद्योजक हरीशभाऊ खंडेलवाल सपत्नीक, अमोल गिरी सपत्नीक, सुविधा व्यवस्थापक जिल्हा सामान्य रुग्णालय बुलढाणा या मान्यवरांनी गरबा महोत्सवाची अनुभूती घेत प्रशंसा केली. हा गरबा सांस्कृतिक आध्यात्मिक मूल्ये जपणारा ठरत असून बुलढाणेकर रास गरबामध्ये रंगल्याचे उत्साहात्मक चित्र आहे.
यांनी आयोजित केलेला हा जो गरबा महोत्सव आहे, त्याचे आयोजन करते आमचे सगळे कायस्थ परिवारातील मित्र आणि कायस्थ बंधू, हॅलो बुलढाणाचे संचालक जितूभाऊ कायस्थ, ज्यांनी प्रामुख्यानं इथे या ठिकाणी महत्वाची भूमिका पार पाडलेली आहे हा दुर्गा महोत्सव आयोजित करून, ते आमचे राजेश कायस्थजी, ज्यांचे बॅनर झळकतायत आणि बुलढाणा शहरामध्ये अतिशय कमी कालावधीमध्ये आपली कार्याला उंची वाढवलेले आमचे बंधू, लहान बंधू आकाशभाऊ दळवी, माजी नगरसेवक, या कार्यक्रमाला माझ्या समवेत उपस्थित राहिलेले मेहकरचे माझे सहकारी शहर प्रमुख किशोरभाऊ गारोळेजी, आमचे तालुक्याचे शिवसेनेचे प्रमुख निंबाजी पांडव, आमचे मेहकरचेच इथे महत्वाचे असलेले गिरी साहेब, मॅडम गिरी, सौ रंजना कायस्थजी, आणि टिल्लू, आमचे मित्र ओम, यश, टिल्लू आणि ही जी गरबा महोत्सव 2025 आयोजित करणारी सगळी टीम, अतिशय चांगला कार्यक्रम बुलढाणा शहराला आपण देत आहात, याबद्दल मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो. बंधूंनो, सूरज हूँ जिंदगी का, सूरज हूँ जिंदगी में रमक छोड़ जाऊंगा, सूरज हूँ जिंदगी में रमक छोड़ जाऊंगा, डूबूंगा नहीं मैं शपथ छोड़ जाऊंगा. अशा प्रकारची एक नवा विचार घेऊन ही कायस्थ परिवार, ओम, यश, टिल्लू आणि सगळी कायस्थ मंडळी बुलढाणा शहरामध्ये नव्यानं पुढे येत आहेत, त्यांना सपोर्ट करतायत आकाश भाऊ दळवेजी. मित्रांनो, महिलांचं पॉप्युलेशन 50% आहे, 50%. आणि म्हणून ज्या महिला आहेत त्यांना घराच्या बाहेर पडण्यासाठी दुसरे कुठले माध्यम नव्हते आणि म्हणून या नवरात्रीमध्ये दुर्गेची 9 रूपं जी काही महिला धारण करतात आणि आपल्या व्यक्तिमत्वाला विकसित करतात आणि त्यामधूनच महिलांची जी काही उत्क्रांती होते, प्रगती होते. आणि म्हणून माझी विनंती आहे आकाश भाऊ आणि कायस्थ मंडळीला, गरब्याचं आयोजन केलं ठीक आहे, परंतु आता आपल्याला केवळ इथेच थांबायचं नाही. सिद्धार्थ खरात आमदार नवा विचार आणि जो काही नवीन विषय आणि परिवर्तनाची वारं घेऊन मी या ठिकाणी आलेलो आहे. तुम्ही ठामपणानं उभं करा. महिलांच्या, स्त्रियांच्या, बेरोजगार, विशेषतः सुशिक्षित बेरोजगार असलेल्या महिलांच्या पाठीमागं उभं राहा. मी मेहकरमध्ये जो काही रोजगार मेळावा आयोजित केला होता काही मागच्या महिन्यामध्ये, एकाच दिवशी साधारणपणानं 2000 लोकांना एकाच दिवशी त्याच ठिकाणी रोजगार, त्यांना नोकऱ्या मिळवून दिलेल्या आहेत. आणि म्हणून रोजगार देणं, व्यवसायात उभं करणं आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाला साकार करण्याचे काम आपल्याला करावं लागेल. महिलांना बऱ्याच वेळा मार्गदर्शन नसल्यामुळं आजही महिला चूल आणि मूल याच्यामध्ये अडून पडलेल्या आहेत. परंतु हे 50% पॉप्युलेशन जे आहे त्यांना नियंत्रित करणारी जी मंडळी आहे ती मंडळी चुकीच्या दिशेनं नेतं आणि म्हणून प्रोग्रेसिव्ह सगळ्या प्रकारचं महिला पुढे येण्यासाठी आपल्याला पावलं उचलण्याची गरज आहे. मला खात्री आहे ही जी टीम आहे, मला स्वतः हे जे ओम भाऊ, यश असतील किंवा टिल्लू असतील यांच्याकडे पाहिलं की मला कौतुक वाटतं. मी सुद्धा त्यांच्याकडून नव्यानं नवीन जेव्हा जेव्हा भेटतो तेव्हा मला स्वतःला त्यांच्याकडनं शिकायला मिळते. आमचे हे जे आकाश भाऊ आहे तर आमचे जवळजवळ 2009 पासून लहान भावासारखेच माझे ते मित्र राहिलेले आहेत आणि हा फोर्स आहे तुमचा सगळ्यांचा, महिलांचा या ठिकाणी निर्माण झालेला आहे.
ही शक्ती आपणास मिळो आणि तुमच्या हातून खूप खूप चांगली कामं हो. तुम्हाला मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि मला या ठिकाणी बोलवून आरतीचा मान दिला, बहुमान दिला, त्याबद्दल सगळ्या कायस्थ परिवाराचं मी मनापासून आभार मानतो, तुम्हाला शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.